बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद नगर परिषद शाळा क्रमांक तीन मध्ये डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनपूर्वी डिजिटल वर्ग सुरू व्हावे याकरता जळगाव जामोद भागातील दानदात्यांनी भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारची मदत केल्यामुळे हे स्वप्न प्रत्यक्षात सत्यात उतरू शकले. आज स्पर्धात्मक युग आहे. स्पर्धात्मक युगामध्ये आजची पिढी ही टिकून राहावी याकरता शिक्षणाची आधुनिक पद्धती देखील त्यांना अवलंबत व्हावी या उद्देशाने या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. या क्लासरूमच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्यामध्ये मांगीलालजी भन्साली, संजयजी अग्रवाल, डॉक्टर नंदू तायडे, संत तुकाराम नागरी पतसंस्थेचे प्रज्वल संतोष म्हसाळ व डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन नगराध्यक्ष रामदास बबटकार, उपाध्यक्ष तुकाराम काळपांडे, शिक्षक सभापती मांगीलाल भन्साली यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने भविष्यात अधिकाधिक बदल करण्याचा प्रयत्न नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात येईल, अशा प्रकारचे वक्तव्य देखील आलेल्या मान्यवरांनी केले.